हॉस्टेल फिरलेली आहे, बरोबर आहे. नंतर तुमचं हॉस्टेल तिथनं काढलं आणि नंतर मुख्य त्या कच्ची लाईनच्या तिथं आणलं होतं, बरोबर आहे का, वरच्या मजल्यावर. आणि ती इतकी अवस्था वाईट होती, ती देखील मी पाहिली. गच्चीवर जाऊन मुलांची मीटिंग घेतली होती तेव्हा, आणि काय परिस्थिती आहे याचा जवळून अभ्यास केलाय. परंतु या ठिकाणी तुम्ही जो काही निर्णय घ्याल, समजा तुम्ही म्हणलात 2 दिवसानंतर रस्ता रोको करायचा, तुमच्या सोबत देखील आम्ही फिरायला तयार आहोत, प्रत्येक हॉस्टेलमध्ये फिरायला तयार आहोत. परंतु जसं आम्हाला आधीच्या वक्त्यांनी सांगितलं, हे आंदोलन राज्य पातळीवर सगळ्या जिल्ह्यात जिथे जिथे आदिवासी समाज मोठ्या ठिकाणी आहे, नंदुरबार असेल, नाशिक असेल, सर्व ठिकाणी याचा उठाव येत्या काळात करावा लागेल. आणि तो करून हा प्रश्न अजेंड्यावर आणण्यासाठी भारतीय कम्युनिस्ट पक्ष म्हणून देखील आम्ही तुमच्या सोबत नेहमी राहू, एवढंच या ठिकाणी आश्वासन देते. मुलींचं म्हणल्या त्यांना गरज असेल तर आम्ही त्या त्या हॉस्टेलमध्ये जाऊन देखील मुलींची मीटिंग घेण्याचा प्रयत्न करू. अलीकडे सरकारने अशी अवस्था केली आहे, खूप वाईट अवस्था केली आहे. मागं कुठल्या कार्यक्रमासाठी दलित मुलांची पण हॉस्टेल आहे तिथं धार रोडला, तर इतक्या परवानग्या.